नमस्कार. tamilnadu चे मुख्यमंत्री m.k.stalin हे बाकी सगळ्या बाबींना फाट्यावर मारून पूर्णपणे त्यांच्या स्वतःच्या राज्याचं हित आणि त्यांच्या जनतेचं हित याला ज्याप्रमाणे सर्वोच्च प्राधान्य देतात तसा मुख्यमंत्री आपल्या maharashtraला कधी लाभणार हाच कळीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दिल्लीपुढे न झुकणारा, आपल्या राज्याच्या प्रादेशिक अस्मितेची जपणूक करणारा, पूर्णपणे आपल्या राज्याच्या आणि आपल्या प्रजेच्या स्थानिक भाषेबाबत कोणतीही तडजोड न स्वीकारणारा, आपल्या राज्याच्या हिताच्या आड येणाऱ्यांना लोकशाही मार्गांचा वापर करूनच परंतु योग्य तो धडा शिकवणारा असा मुख्यमंत्री आपल्या maharashtraला कधी मिळणार? आजच्या आपल्या अभिव्यक्तीच्या या भागाला निमित्त अर्थातच सर्वोच्च न्यायालयाचा कालचा निकाल आहेच, परंतु त्या निमित्तानं आपण स्टॅलिन यांच्या अन्य कारकिर्दीकडे सुद्धा पाहायला हवंय. सर्वप्रथम कालच्या निकालाबद्दल. सर्वोच्च न्यायालयाच्या सुप्रीम कोर्टाच्या कालच्या निकालामुळे केंद्र सरकारची प्यादी किंवा हुजरे बनून जे राज्यपाल विरोधी पक्षीय किंवा भारतीय जनता पार्टीची सत्ता नसलेल्या राज्यांमध्ये नाठाळ उद्योग करतात त्यांना सनसनीत कानाखाली बसलेली आहे. tamilnaduमध्ये तिथले राज्यपाल ते RN Ravi यांनी अक्षरशः घटनात्मक मूल्यांची संपूर्ण पायमल्ली चालवली होती मागच्या काही वर्षांमध्ये. मुख्यमंत्री स्टॅलिन यांना राज्यकारभार करताच येऊ नये अशा प्रकारे सगळा गोंधळ तिथले ते रवी नावाचे महाशय राज्यपाल मागच्या काही वर्षांमध्ये रोजच्या रोज घालत होते. सरकारने संमत करून पाठवलेली त्यांच्याकडे जी विधेयकं ती रोखून धरणं, ती पुन्हा सरकारकडे तशीच पाठवणं, असे बरेच उद्योग या रवी महाशयांचे सातत्यानं तिकडे सुरू होते. त्यामुळे अखेर मुख्यमंत्री m.k.stalin राज्यपालांच्या या घटनाविरोधी कृतींच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचले. तिथे अतिशय समर्थपणे त्यांनी त्यांची बाजू मांडली आणि काल सुप्रीम कोर्टाने अतिशय कठोर रोखठोक शब्दांमध्ये tamilnaduच्या राज्यपालांना पूर्णपणे फटकारून स्टॅलिन यांना न्याय तर दिलाच, परंतु यापुढे कोणत्याही राज्यातील राज्यपालाला घटनात्मक तरतुदींच्या नियमांच्या विरोधामध्ये कोणतीही कृती करता येणार नाही आणि त्यांच्याकडे जी काही विधेयकं वगैरे येतील मंत्रिमंडळाकडून त्याबाबतचे निर्णय ठराविक कालमर्यादेत त्यांना यापुढे घ्यावेच लागतील अशा प्रकारची चौकटही पूर्णपणे सुप्रीम कोर्टानं घालून दिली. त्यामुळेच तो निर्णय कालचा ऐतिहासिक अशा प्रकारचा ठरलेला आहे. आपल्याकडे सुद्धा हेच सगळे नाठाळ उद्योग करणारा एक राज्यपाल होता काही काळापूर्वी, आठवत असेलच ना आपल्या सगळ्यांना, आपण कसे विसरणार त्याला, तो नमुना भगतसिंग कोश्यारी.
खरं म्हणजे आपले थोर क्रांतिकारक भगतसिंग यांच्या एका केसाची सुद्धा सर त्या नमुन्याला नव्हती. काय बघून त्या थोर क्रांतिकारकाचं नाव त्यांच्या आईबापानं त्यांना दिलं काही आपल्याला सांगता येणार नाही. तर त्यानेही आपल्या maharashtraत राज्यपाल पदावरून प्रचंड नको नको ते सगळे उद्योग केले. विधान परिषदेमधील महाविकास आघाडीच्या आमदारांची निवड ती यादीच त्याने बराच काळ रोखून धरली. अनेक विधेयक रोखून धरली सरकारची. जणू काही स्वतःच आपण राज्याचा मुख्यमंत्री आहोत अशा थाटामध्ये तो कोश्यारी राज्यभर दौरे काय करायचा, भाषणं काय ठोकायचा कुठे कुठे जाऊन. छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यासारख्या आपल्या सर्वोच्च प्रेरणास्थानांचा, युगपुरुषांचा त्या कोश्यारीने अनेकदा अवमानजनक उल्लेख केला. अतिशय टुकार आणि थिल्लर पद्धतीची वक्तव्य केले त्यांनी आपल्या महापुरुषांबाबत. आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार पाडण्यातही त्याने सक्रिय भूमिका निभावली, आपण सगळ्यांनीच पाहिली, जे पूर्णपणे राज्यपालांच्या घटनात्मक अधिकारांच्या चौकटी बाहेर जाऊन केलेलं पूर्णपणे बेकायदेशीर असं कृत्य होतं त्यांचं ते. हे मी नव्हे तर सुप्रीम कोर्टानेच त्यावेळेला म्हटलेलं होतं. tamilnaduचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी जशी तिथल्या त्या रवी महाशय राज्यपाल त्यांच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, तशीच तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पदाचा राजीनामा न देता सुप्रीम कोर्टात त्यावेळी त्या कोश्यारीच्या विरोधात तातडीने धाव घेतली असती तर कदाचित पुढचा सगळाच घटनाक्रम त्या काळातला बदलला असता. मागील 3 वर्ष आपल्या राज्याच्या वाट्याला जी सगळी घाण आली आणि राज्याची जी आपल्या सगळी अधोगती झाली ते सगळंच कदाचित त्यामुळे टळलं असतं. एका राजकीय पक्षामध्ये पडलेली फूट म्हणजे सरकारवरील अविश्वास मानून लगेच विश्वासदर्शक ठराव मांडण्यासाठी विशेष अधिवेशन बोलावण्याची तेव्हाचे त्या राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांची ती कृती पूर्णपणे घटनाविरोधी, विसंगत आणि बेकायदेशीर असल्याचं मत त्यावेळी खुद्द सुप्रीम कोर्टाने व्यक्त केलेलं होतं. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा तातडीने दिला नसता तर त्यांचं सरकार पुनर्स्थापित करण्याचा विचार आम्हाला करताही आला असता, असं सुद्धा सुप्रीम कोर्टानं भाष्य केलेलं होतं. परंतु उद्धव ठाकरेंना बहुधा वाटलं असावं त्यावेळी की त्या सुरत गुवाहाटी गँगने जे काही केलं ते सगळं घटनाविरोधी आहे आणि ते बेकायदेशीर असल्याचं लगेच निवडणूक आयोगात आणि कोर्टात वगैरे सिद्ध होईल आणि त्यामुळे नैतिकतेला प्राधान्य देऊन त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा तात्काळ देऊन टाकला. पुढे निवडणूक आयोग आणि न्यायपालिकेमधून निकाल आणि न्याय मिळता मिळता वर्षानुवर्ष उलटतील असं त्यांना त्यावेळेला कदाचित वाटलं नसावं, परंतु पुढे तसं घडलं आणि त्यांची नैतिकता त्यांच्याच अंगाशी आली, त्यांची सौजन्यशीलता त्यांच्या अंगाशी आली. tamilnaduचे मुख्यमंत्री स्टॅलिन मात्र संघ, भाजप आणि त्यांच्या बटीक बनलेल्या सगळ्या केंद्रीय संस्थांना पूर्णपणे ओळखून आहेत अगदी, आणि त्यामुळेच त्यांनी राज्यपालाच्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये तातडीने धाव घेऊन तिथल्या त्या राज्यपालाला योग्य तो धडा शिकवला लोकशाही मार्गाने.
काल निर्णय येताच तातडीने त्यांच्या स्टॅलिन यांच्या शिक्षण मंत्र्याने त्या राज्यपालांची विद्यापीठांच्या कुलपती पदावरून सुद्धा हकालपट्टी करून टाकली tamilnaduच्या. कोणतीही दयामाया दाखवलेली नाही आहे. भाषेच्या मुद्द्यावरून पण स्टॅलिन यांनी केंद्राशी थेट पंगा घेतलेला आहे. अमित शहांनी किती डोळे वटारले आणि किती रागाने वक्तव्य केली काहीतरी, त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करून स्टॅलिन यांनी उलट त्यांनाच सुनावलं, माझ्या राज्यात जबरदस्तीने हिंदी भाषा शिकवण्याचा कोणताही प्रयत्न मी चालू देणार नाही केंद्राचा, नाही म्हणजे नाहीच. आणि तेच आपल्या राज्यात पहा तुम्ही, आपल्या मुख्यमंत्र्यांना किंवा अन्य आपल्या राजकीय नेत्यांना, पुढाऱ्यांना TV चॅनलवाले बाईट वगैरे कोणत्या विषयावरती घेताना मराठीमध्ये बोलून झालं की एक प्रकारे आदेश देतात लगेच, अब हिंदी में बताओ. आणि हे लगेच आपले सगळे नेते गावठी हिंदीमध्ये सुरू होऊन जातात. तिकडे दक्षिणेत नाही चालत हे अब हिंदी में बताओ वगैरे, ते लगेच म्हणतील हड. त्यांच्या भाषेच्या संवर्धनासाठी ते तिकडे जागतिक मराठी संमेलन वगैरे थोतांडी नाटकं करत बसत नाहीत. परदेशातील तमिळ नागरिकांना राज्याच्या सरकारी तिजोरीतून खर्च करून विमान भाडं, 5 स्टार सोयी सुविधा देऊन इकडे तामिळ कविता वाचायला ते बोलवत बसत नाहीत. आणि तरीसुद्धा तिथल्या जनतेची त्यांच्या तमिळ भाषेशी नाळ जी घट्ट आहे ती आहेच. आपले धोरणकर्ते राजकारणीच आपल्या माय मराठी भाषेच्या बाबतीत सगळे दळभद्री. काय करू शकणार आपण, काय बोलणार? नजीकच्या भविष्यात आपल्या लोकसभेच्या मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे नियमानुसार. त्यामध्ये लोकसंख्येच्या प्रमाणानुसार लोकसभेचे मतदारसंघ कमी किंवा जास्त होणार आहेत राज्यांमधले. UP, Bihar वगैरे उत्तरेचा भाग म्हणजे प्रजानिर्मितीचे कारखानेच आहेत, मग ते हिंदू असोत तिथले किंवा मुस्लिम असोत. ती राज्य आर्थिक मागास, शिक्षणाची अवस्था वाईट, रोजगार फारसा नाही तिथे, हाताला तिकडे काम नाही फार, म्हणून लोक बाहेर फिरतात. पण पोरांच्या पैदाशीत मात्र खंड नाही. तो भाग म्हणजे मात्र भारतीय जनता पार्टीचा हक्काचा मतदारसंघ सगळा, ते दोन्ही तिन्ही राज्य म्हणजे सुशिक्षित लोक भारतीय जनता पार्टीला फारसं मतदान करत नाहीत, म्हणूनच दक्षिणेकडल्या राज्यांमध्ये भाजपला फारसं स्थान नाही. त्यांनी लोकसंख्या नियंत्रणात राखून आपल्या राज्यांची आर्थिक भरभराट करून घेतले दक्षिणी राज्यांनी, आणि त्याची शिक्षा आता त्यांना मिळणार आहे. त्यांचे खासदार आहेत तितकेच राहतील किंवा कदाचित कमीही होतील, आणि त्या UP, Bihar, Madhya Pradesh वगैरे राज्यांचे खासदार वाढतील लोकसंख्येनुसार, म्हणजे भाजपची चांदीच. स्टॅलिन यांनी या सगळ्या अन्यायाविरोधात सुद्धा मजबूतीने मोर्चा उघडलेला आहे. या निकषांच्या विरोधात सुद्धा ते लढतायत प्राणपणाने. ते स्वतः नास्तिक आहेत स्टॅलिन, त्यांनी स्वतःच ते मागे घोषित केलेलं आहे, ते काही लपवून ठेवलेलं नाही. परंतु tamilnaduमध्ये कोणत्याही धर्माच्या जनसमुदायांना, सगळ्या कोणत्याही धर्मियांना त्यांच्या श्रद्धा भावना जोपासण्यावर कोणत्याही प्रकारची आडकाठी नाही. परंतु त्याचवेळी कोणत्याही धर्मीयांची धर्मांध कृतीसुद्धा ते अजिबात चालून देत नाहीत आपल्या राज्यात.
रघुराम राजन, अरविंद सुब्रमण्यम यांच्यासारख्या जागतिक कीर्तीच्या अर्थतज्ज्ञांची मदत आणि मार्गदर्शन सातत्यानं घेऊन ते tamilnaduची अर्थनीती ठरवतात. अब्जावधी रुपयांची परकीय गुंतवणूक आपल्या राज्यामध्ये ते घेऊन येतात आणि त्यात कोणत्याही प्रकारची लपवाछपवी करत नाहीत. किती नवीन उद्योग त्या आपण आणलेल्या गुंतवणुकीमधून राज्यामध्ये सुरू झाले आणि त्यातून किती नवीन रोजगार राज्यामध्ये आपल्या तरुणांना उपलब्ध झाले ते सगळं पारदर्शकपणे राज्यातील जनतेच्या समोर मांडतात. tamilnadu सरकारच्या वेबसाईटवरती जाऊन कोणीही त्याबाबतची सगळी माहिती त्याची पडताळणी करू शकतो. आपल्यासारखं नाही, दावोसवरून इतकी अब्ज गुंतवणूक आणली, दावोसवरून तितकी अब्ज गुंतवणूक आणली परकीय, आणि मग ती गेली कुठे? त्याचं कोणतंही उत्तर आपल्याला maharashtraतील जनतेला मिळत नाही. tamilnaduमध्ये असा गोंधळ नाही. दरवर्षी तिथल्या शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि त्यांच्या बॅगा वगैरे लाखोच्या संख्येने ते सरकार पुरवतो. तो उपक्रम तिकडे सुरू झाला काही वर्षांपूर्वी, तेव्हा मुख्यमंत्रीपदी जयललिता होत्या, त्यामुळे त्यांचा फोटो त्यांनी त्या बॅगांवरती वगैरे छापला होता. स्टॅलिन राज्याचे मुख्यमंत्री झाल्यावरही त्यांनी तो फोटो बदलून स्वतःचा लावलेला नाही. विचार करा, जयललिता त्यांच्या राजकीय विरोधक होत्या, तरीसुद्धा स्टॅलिन यांनी आजही सरकारी त्या सामुग्रीच्या वाटपावरती जयललिता यांचाच फोटो कायम ठेवला आहे, स्वतःचा लावला नाही. ही राजकीय प्रगल्भता किंवा मनाचा मोठेपणा स्टॅलिन यांच्याकडे आहे. करोना काळामध्ये ते PPE kit घालून स्टॅलिन स्वतः सगळ्या त्या tamilnaduमधल्या हॉस्पिटल्समध्ये फिरून सगळ्या व्यवस्थेची स्वतः निगराणी ठेवत होते, पाहणी करत होते. त्याचे अनेक व्हिडिओ कदाचित आपणही सगळ्यांनी पाहिले असाल. आपल्या राज्यासाठी नुकसानीची ठरणारी आणि संघ राज्य संकल्पनेच्या विरोधात जाणारी केंद्राची कोणतीही कृती, कोणताही निर्णय, कोणताही आदेश ते अजिबात मानत नाहीत. आपलं राज्य आणि आपली जनता यालाच त्यांचं सर्वोच्च प्राधान्य. परवा पंतप्रधान नरेंद्र मोदी तिकडे होते, रामेश्वरम वगैरे त्या भागात काही रेल्वे प्रकल्पांचं उद्घाटन करायला. राज्याचे मुख्यमंत्री असलेले स्टॅलिन तिकडे फिरकले सुद्धा नाहीत त्या कार्यक्रमाला. माझ्या राज्याचा निधी रोखून धरताय, आमच्यावरती हिंदी भाषेची जबरदस्ती लादताय, राज्यपालांच्या माध्यमातून आम्हाला सातत्यानं त्रास देताय, आमची विविध प्रकारे बदनामी करताय, त्यामुळे नाही येणार मी तुमच्या कार्यक्रमाला. रोखठोक भूमिका स्टॅलिन यांच्या. अशा अन्यही बऱ्याच बाबी आपल्याला सांगता येतील, पेरियार यांचे विचार, द्रमुक, आणखीन बरंच काही. परंतु मूळ मुद्दा काय आहे तर तसा स्टॅलिन यांच्यासारखा आपल्या maharashtraचं हित आणि आपल्या मराठी जनतेचं हित यालाच सर्वोच्च प्राधान्य देणारा प्रामाणिक मुख्यमंत्री आपल्या राज्याला मिळायला हवा, अशी परिस्थिती आहे आता. दिल्लीवरून फोन आला, जरा आज हे अदानीला देऊन टाका की दिलं, उद्या जरा ते अदानीला देऊन टाका की दिलं, जरा आज हा उद्योग तो तुमच्या राज्यातला गुजरातला पाठवा की गेला, उद्या जरा तो येऊ घातलेला उद्योग तुमच्या राज्यातला गुजरातकडे वळवा की वळवला.
ते अमेरिकेनं आपली जी सगळी गळचेपी सुरू केलेली आहे त्यावरून जनतेचं लक्ष हटवण्यासाठी काहीतरी करा की लगेच मग औरंगजेबाची कबर, मग त्यांच्याच संघटनांचे लोक लगेच त्याचा पुतळा वगैरे जाळणार, राज्यातील सगळं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करणार. मग नाही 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 नको नको, ते औरंगजेब प्रकरण आपल्यावरच आपल्याच अंगाशी येते, जरा शेकते, दुसरं काहीतरी बघा की मग लगेच दिशा सॅलियन वगैरे प्रकरण सगळी अचानक बाहेर येणार. ते कोणी रामगिरी महाराज, कोणी ते इस्लामवरनं काहीतरी बोलणार, तो नितेश राणे नावाचा मंत्री काहीतरी बरळणार, बाकी ते सोलापूरकर कोरटकर यांच्यासारखे पाळीव चिल्लर जी गँग असते ती आहेच बाकीचे सगळे उद्योग करायला. महाराष्ट्राचं हित आणि महाराष्ट्राची प्रगती वगळता बाकी जे जे म्हणून काही करता येण्यासारखं आहे ते ते आपल्या सत्ताधाऱ्यांकडून सध्या जोरात सुरू आहे. आणि म्हणूनच आज हा प्रश्न विचारावा असा वाटला कालच्या निकालाच्या निमित्तानं. आपली अस्मिता आणि स्वाभिमान विसरलेल्या आमच्या या महाराष्ट्राला कुणी एखादा स्टॅलिन मिळेल काय? एखादा स्टॅलिन? काय वाटतं तुम्हाला या सगळ्या विषयाबाबत? आहे की नाही गरज एखाद्या स्टॅलिनची आपल्या महाराष्ट्राला? कळवा तुमचे विचार याबाबत. मी वाट पाहिल तुमच्या सगळ्या प्रतिक्रियांची. आणि हो, आपला अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेला आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूच एका नवीन विषयासह लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.